स्वरा आणि सागर रूममध्ये असतात. सागर लॅपटॉपमध्ये काम करत असतो. स्वरा तिचं सामान पाहत असते. तिला एक बॅग भेटत नसते. तिला बॅग भेटत नाही म्हणून ती विचार करत असते कुठे ठेवली आणि तिला ती बॅग दिसते. तिने कपाटाच्या वरच्या कॅबिनेटमध्ये बॅग ठेवलेली असते. ती काढायचा प्रयत्न करत असते पण तिचा हात पोचत नाही. ती शिडी आणते आणि बॅग काढायचा प्रयत्न करते पण बॅग खूप जड होती, तिच्याकडून निघतच नव्हती. शेवटी वैतागत ती सागरला आवाज देते, सागर प्लीज इकडे येऊन मला मदत कर ना. सागर काम करत असल्यामुळे तो पण चिडत, काय स्वरा मी काम करतोय ना आणि तुझं काय सुरू आहे, प्लीज तू काढ ना. शेवटी तीच पूर्ण जोर लावून तिचं काढण्याचा प्रयत्न करते. सागर चिडून तिच्याकडे पाहतो तर ती उंच शिडीवर उभी असते आणि बॅग काढत असते. स्वरा शेवटी सगळी शक्ती लावते आणि बॅग ओढते पण त्यामुळे तिचा तोल जातो आणि ती जोरात सागर ओरडते. ती खाली पडणार तोच सागर तिला दोन्ही हातात पकडतो. स्वरा तर घाबरून डोळे बंद करून घेते. ती एक डोळा उघडून पाहते तर सागरने तिला दोन्ही हातात पकडून घेतलं होतं. सागर तिच्याकडे पाहत म्हणतो, स्वीटी तुला असले काम करायला कोण सांगतं गं? आता मागे किती मोठ्या ॲक्सिडेंटमधून बरी झालीस तू, असे काम करत असतेस आणि. अरे पण मी तुला बोलावलं होतं ना, मग तू का नाही आलास? सॉरी स्वीटी. तो तिला खाली उतरवतो आणि तिला म्हणतो, सांग मला काय काढायचं आहे ते. स्वरा त्याला सांगते. सागर तिला बॅग काढून देतो. तिच्याकडे पाहत म्हणतो, काय आहे गं या बॅगमध्ये? काही नाही रे, कपडे भरायचे आहे. सागर गोंधळून तिच्याकडे पाहतो. स्वीटी कुणाचे कपडे? स्वरा त्याची मस्करी करत, अरे कुणाचे काय, माझे कपडे. मला माझ्या आईबाबांनी बोलावले आहे घरी. मला म्हणत होते स्वरा तू कधीची आली नाहीस तर काही दिवस इकडे ये राहायला. सागर तिच्याजवळ जाऊन, स्वीटी तू मला सोडून जाणार आहे? हो सागर, आईबाबांनी बोलावलं आहे. मग स्वीटी मी पण येतो तुझ्यासोबत. अरे पण आईबाबांनी मला बोलावलं आहे, तुला नाही. हो का? आणि तुझे आईबाबा माझे मामा मामी आणि सासू सासरे आहेत. त्यांचा एकुलता एक जावई आहे मी. आणि मी तिथे आलो तरी ते काही बोलणार नाही. अरे पण तुझं ऑफिसचं काम पण असतं ना मग? मी जाईल ना तिकडून ऑफिसला. स्वराला हसू येतं आणि ती हसायला लागते. सागर चिडून, स्वरा का हसते? अहो मी मस्करी करते, मी कुठेही जात नाहीये. मानसी ताई जाणार आहे त्यांच्या माहेरी. अगं पण वहिनी का जाणार आहे तिकडे? अहो असं काय करताय, ताईंची पहिली डिलिव्हरी आहे. आणि ती ताईंच्या आईच्या घरी होणार आहे. म्हणजे सगळ्यांचं पहिलं बाळंतपण आईकडेच होतं तर त्यांना बॅग पाहिजे होती. अगं पण वहिनी इथे ठीक आहे ना? घरात तर सगळे वहिनीची काळजी घेत आहात ना? अरे ती पद्धत असते सागर, आईकडे जावंच लागतं. सागर स्वराला मिठी मारत, स्वीटी जेव्हा आपल्याला बेबी होईल ना तेव्हा मी तुला कुठेही जाऊ देणार नाही. तुझी आणि बेबीची काळजी घ्यायला मी आहे ना. आणि स्वीटी मी नाही राहू शकणार गं तुझ्याशिवाय आणि आपल्या बेबीशिवाय.
स्वरा लाजून त्याच्या मिठीत चेहरा लपवते. सागर तू ना, तुला कसं एवढं बोलता येतं रे? स्वीटी हसू नकोस, मी आताच तुला सांगतोय, तुला नाही जाऊ देणार मी. स्वरा त्याच्या मिठीतून बाजूला होत त्याच्या कपाळावर किस करते आणि म्हणते, माझ्या बेबीला सोडून नाही जाणार मी. आता हॅपी? सागर पण मान हलवून हो म्हणतो. बरं मी मानसी ताईला देऊन येते. हो लवकर ये, मी तुला बाहेर घेऊन जातो. स्वरा हॅपी होत, खरंच सागर? हो स्वीटी. बेबी मी हे गेले आणि हे आले. आणि ती निघून जाते. सागर तिला सांगून तर देतो बाहेर जायचं आहे. तोच त्याला केतनचा कॉल येतो, अर्जंट एक कॉल आहे, तू आताच ऑफिसमध्ये ये. सागर त्याचं आवरून ऑफिसला निघून जातो. काही वेळाने तो ऑफिसला पोहोचतो. केतन आणि सागर एवढे बिझी असतात की तो विसरून जातो तो स्वराला घेऊन बाहेर जाणार होता ते. स्वरा रूममध्ये तिचं आवरू लागते. ती रूममध्ये पाहते तर सागर तिला दिसत नाही. ती विचार करत म्हणते, हा कुठे गेला आता? ती जास्त विचार न करता छान तयार होते आणि त्याची वाट पाहत असते. बराच वेळ होतो पण तो काही येत नाही. स्वरा त्याला कॉल करते पण तो उचलत नाही. ती बरेच कॉल करते पण तो उचलत नाही. आता स्वराला खूप राग येतो. तोच तिथे युक्ता येते आणि तिला सांगते, अगं सागरदा ऑफिसमध्ये गेला आहे, केतनदाने त्याला कॉल करून बोलावून घेतलं, त्याला अर्जंट काम होतं म्हणून. स्वरा शांत होते. युक्ता माझा नवरा ना मला सांगतो तयार राहा, मी तुला बाहेर घेऊन जाईल, आणि मी तयार होऊन बसले तर निघून गेला मीटिंगला. अगं स्वरा शांत हो, महत्त्वाचं काम असेल त्यांना म्हणून गेला. बरं तू रेडी आहेस तर चल माझ्यासोबत. युक्ता तिला बाहेर घेऊन जाते. स्वरा रागात असते, तिला जायचं नव्हतं पण युक्ता तिला जबरदस्ती घेऊन जाते म्हणून ती शांत असते. युक्ता मॉलमध्ये सामान पाहत असते. स्वरा शांत उभी राहून पाहत असते. तोच तिथे त्यांना मुकेश दिसतो. तो स्वरा आणि युक्ताजवळ येतो. तुम्ही काय करता इथे? काही नाही रे, आम्ही असंच सामान घ्यायला आलो होतो. पण तू काय करतो इथे? मी पण कपडे घ्यायला आलो होतो. चला आपण फूड सेक्शनला जाऊया, काहीतरी खाऊया. हो चल. युक्ता स्वराचा हात पकडून तिला पण घेऊन जाते. ते मस्त पिझ्झा ऑर्डर करतात. युक्ता त्या तिघांची मस्त सेल्फी काढते आणि इन्स्टाला पोस्ट करते. सागरचा जस्ट कॉल संपलेला असतो. तो मोबाईल हातात घेतो. त्याला स्वराचे खूप मिस कॉल दिसतात. त्याला आठवतं की आपण तिला बाहेर घेऊन जाणार होतो. ओ शिट, आता तर मॅडम चांगल्याच रागावल्या असतील. तोच तो इन्स्टाचं युक्ताचं नोटिफिकेशन पाहतो. त्याला स्वरा पण दिसते. त्याला समजतं ते कुठे गेले आहे ते. आणि तो केतनदाला भेटून जायला निघतो. काही वेळात तिथे पोहोचतो. ते पिझ्झा खात असतात. स्वरा पाठमोरी बसल्यामुळे तिला दिसत नाही पण युक्ताला सागर येताना दिसतो. ती सागरला आवाज देत, दा आम्ही इकडे आहोत. सागर त्यांच्या जवळ येतो आणि स्वराच्या शेजारी चेअरवर बसतो. तो स्वराशी बोलेल तोच मुकेश म्हणतो, सर तुमचा महत्त्वाचा कॉल होता ना? सागर त्याच्याकडे पाहत म्हणतो, तू इथे काय करतोय? सर ते मी सामान घ्यायला आलो होतो. मला इथे युक्ता आणि स्वरा मॅम भेटल्या म्हणून मी इथे फूड सेक्शनला आलो. सागर स्वराकडे पाहतो. स्वरा अजून पण रागात असते. तिचा हात पकडून तिला समजावण्याचा प्रयत्न करतो. स्वरा त्याचं काही ऐकत नाही आणि त्याच्याशी बोलत पण नाही. त्या दोघांची नोकझोक बघून मुकेश आणि युक्ता गालातल्या गालात हसत असतात.
मुकेश नकळत बोलून जातो, सरांना ऑफिसमध्ये सगळे घाबरतात आणि ते सर मॅमला घाबरतात. त्याचं बोलणं ऐकून स्वराला पण हसू येतं पण ती दाखवत नाही. सागर मुकेशला बोलणार तो स्वरा म्हणते, आता त्याला काही बोलायची गरज नाही. युक्ता त्या दोघांना थांबवत म्हणते, तुम्ही थांबा इथे, मी आणि मुकेश जातो आणि ते निघून जातात. इकडे सागर स्वराचा राग कमी करण्याचा प्रयत्न करत होता. तिचा हात हातात घेऊन तिला सांगतो, स्वीटी खूप महत्त्वाचा कॉल होता म्हणून केतनदाने बोलवून घेतलं होतं. अरे कॉल होता तर मला आधी का नाही सांगितलं? अगं स्वीटी मला पण माहिती नव्हतं, अर्जंट कॉल आलेला म्हणून जावं लागलं मला. सागर ते काहीही असो, मला नाही बोलायचं तुझ्यासोबत. इथे थांबण्यापेक्षा आपण घरी जाऊया. सागर तिला म्हणतो, चल तुझ्यासाठी मस्त टॉप आणि कुर्ती बघूया. सागर मला काहीही नकोय, माझ्याकडे खूप आहे. मला माहिती आहे आणि तू हे सगळं का करतोय? त्यापेक्षा आपण गुपचूप घरी जाऊया का? सागर चिडतच, ही बाई मला समजूनच घेत नाही. इथे मी जीव तोडून सांगतोय की अर्जंट कॉल होता पण त्यांचं तिला काही नाही. तो पण चिडून तिच्यामागे जातो. घर येईपर्यंत कुणीच कुणाशी बोलत नाही. काही वेळाने घरी येतात आणि फ्रेश होऊन जेवण करून आपापल्या रूममध्ये निघून जातात. सागरला बँगलोरला जायचं असतं म्हणून तो तो काही फाईल आणि त्याचे कपडे बॅगमध्ये भरत असतो. स्वरा तिचं आवरून रूममध्ये येते आणि सागरकडे पाहते. न राहून ती विचारते, सागर तू कुठे जातोय का? हो, एक महत्त्वाच्या कामासाठी मी बँगलोरला जातोय. खरं तर दा जाणार होता पण मीच त्याला नाही म्हटलं, म्हणजे त्याला वहिनीसोबत वेळ घालवता येईल म्हणून. स्वरा पण शांततेत त्याला सामान पॅक करायला मदत करते. सागर तिच्याजवळ येऊन तिचा हात पकडून तिला सॉरी म्हणतो. स्वरा पण नॉर्मल हसत, ठीक आहे, यापुढे असं करू नकोस. सागर पण मान हलवून नाही करणार आणि ते एकमेकांना मिठी मारतात आणि झोपून जातात. सकाळी सागरला लवकर जायचं होतं तर सकाळी लवकरच उठला. त्याचं आवरून स्वराच्या चेहऱ्यावरून हात फिरवून तिच्या कपाळावर किस करून निघाला. खाली येतो. आई त्याच्यासाठी लवकर उठल्या होत्या. आई चल मी निघतो. सागर स्वराला सांगितलं ना निघतोस म्हणून? आई मी नाही उठवलं तिला, तू नंतर सांग तिला. चल मी निघतो आणि तो निघून जातो. सकाळी स्वराला जाग येते. ती पाहते तर तिला सागर दिसत नाही. ती पटकन तिचं आवरून खाली येते आणि आतूला विचारते, सागर? आतू म्हणतात, अगं तो सकाळीच गेला. स्वरा नाराज होते. मनात म्हणते मला भेटून पण नाही गेला. स्वरा सगळं आवरून रूममध्ये येते आणि सागरला कॉल करते. पण सागर तिचा फोन उचलत नाही कारण तो कामात असतो. काही वेळाने सागर तिला कॉल करतो. बोल स्वरा. सागर तू मला न भेटताच गेलास सकाळी आणि कधी पोचलास, काही खाल्ले की नाही? एकावर एक प्रश्न ती विचारत होती. तिचं झाल्यावर सागर म्हणतो, स्वरा मी खूप पहाटे निघालो त्यासाठी तुला नाही उठवले. माझी स्वीटी एवढी शांत झोपली होती की तिला बघून अजिबात उठवायची इच्छा नाही झाली. हो का? मला तर मिस करत नसशील ना तू? हो का स्वीटी? तुझ्याशिवाय मी कुणालाच मिस नाही करत. स्वरा मुद्दाम चिडून, मग काल काय झालं होतं? मी चिडली तर तू पण चिडलास ना माझ्यावर? हो का स्वीटी? चल मी ठेवतो फोन. लवकर ये सागर. हो स्वीटी, चल बाय. आणि ते फोन ठेवतात. सागर त्यांचं काम करून पुण्याला जायला निघतो. स्वरा पण कॉलेजला गेलेली होती. सागर दुपारी पोहोचल्यामुळे घरी आराम करत असतो.
त्याला माहिती होतं आता स्वरा येईल म्हणून तो रूममध्ये लपून बसतो. स्वरा रूममध्ये येते आणि फ्रेश होण्यासाठी वॉशरूममध्ये जाते. काही वेळाने बाहेर येते. सागर तिला मिठी मारतो. स्वरा घाबरते. ती सागरकडे पाहत म्हणते, तू कधी आलास आणि मला सांगितलं पण नाही की आज येणार आहे म्हणून. सॉरी स्वीटी, तुला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून नाही सांगितलं. हो का? स्वरा त्याच्या मिठीतून बाजूला होण्याचा प्रयत्न करते तर तो तिला अजूनच जवळ ओढतो. स्वरा कशीतरी त्याच्या मिठीतून बाजूला होते आणि रूममध्ये पळत असते. सागर तिच्या मागे पळत असतो. शेवटी तो तिला पकडतो. आता कुठे पळशील? तिला भिंतीला टेकवत तिच्या आजूबाजूला त्याचे हात भिंतीला टेकवत म्हणतो. स्वरा तर लाजून इकडे तिकडे पाहत असते. काय पळत होतीस स्वीटी, आता पळ ना. तिचे केस नीट करत तो बोलत होता. स्वरा तर त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने शहारत होती. हृदयाची धडधड त्याला ऐकू येत होती. सागर तर तिला बघून हसत होता. तिच्या कपाळावर किस करतो. स्वरा त्याला बाजूला करत असते. सागर तेवढ्याच तिच्या जवळ जातो आणि तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. बराच वेळ तिला किस करत होता. काही वेळाने स्वरा पण त्याला प्रतिसाद देत होती आणि सागरचा स्पीड अजूनच वाढत होता. तो भान हरपून तिला जोराने किस करत असतो. स्वराला लागत असतं पण ती शांत असते. पण सागर तिला चावतो. तशी स्वरा आ सागर लागतंय ना. तसं सागर बाजूला होतो. तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत, सॉरी स्वीटी, मला समजलेच नाही. स्वरा तर लाजून लाल झाली होती. तशीच त्याला घट्ट मिठी मारते. सागर लागलं ना मला, किती जोरात चावलास मला. सॉरी स्वीटी, दाखव मला कुठे लागलाय तुला. ती दाखवते. तोच सागर तिथे पटकन किस करतो. स्वरा चिडून, सागर काय सुरू आहे तुझं? एकतर रात्री करायच्या गोष्टी तू अशा दुपारी करतोय. ओ स्वीटी, म्हणजे तुला रात्री हवं आहे तर हे सगळं. आणि तो तिला उचलून बे सोफ्यावर घेऊन जातो आणि त्याच्या मांडीवर बसवतो. सागर तू ना खूप चावट झाला आहेस. हो का स्वीटी? इथे बाहेर गेलो होतो, तुला खूप मिस केलं स्वीटी मी. आणि आल्यावर तुझे लाड करतोय तर ते तुला नकोय. तसं नाही रे, पण तुला त्रास द्यायला आवडतं मला. मग तू असं प्रेमाने जवळ केलेलं मला आवडतं. सागर तिला घट्ट मिठी मारतो. I love you Sagar. I love you too sweetie. Sweetie तुला त्या दिवशी बाहेर घेऊन जाणार होतो ना, पण त्या कॉलमुळे जमले नाही. चल आज फ्री आहे, तुला बाहेर घेऊन जातो. स्वरा त्याच्या मिठीतून बाजूला होत, सागर तू मागच्या वेळेला पण फ्री होता तरी तू ऑफिसला निघून गेलेला. आता तसं झालं तर? स्वीटी नाही होणार तसं, चल आवर तुझं. आणि ते दोघे आवरून मस्त बाहेर फिरायला जातात. बाहेरच डिनर करून ते घरी येतात. घरी यायला उशीर झाल्यामुळे सगळे झोपलेले असतात. स्वरा पण बेडवर पडल्या पडल्या झोपून जाते. सागर फ्रेश होऊन बाहेर येतो. पाहतो तर स्वरा झोपलेली असते. त्याला हसू येतं. तो तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतो आणि तिच्या कपाळावर किस करून तिला व्यवस्थित झोपवतो. आणि तिला पाहत तो पण झोपून जातो. सकाळी सागरला ऑफिसला लवकर जायचं असतं तर तो स्वराला भेटून निघून जातो. सागरमुळे कंपनीला खूप मोठा प्रोजेक्ट मिळाला होता. ऑफिसमध्ये सगळे आनंदी होते. सागरला पण खूप आनंद झाला होता. तो सगळ्यांना म्हणतो, या प्रोजेक्ट आपल्या कंपनीला मिळाला त्याचं श्रेय माझ्या एकट्याचं नसून तुम्हा सगळ्यांचं आहे. कारण तुम्ही पण खूप मेहनत करून मला साथ दिली म्हणून हे शक्य झालं.
या प्रोजेक्टमध्ये सागरची सगळ्यात जास्त मदत ज्याने केलेली असते तो म्हणजे मुकेश. सागर त्याचं नाव घेऊन म्हणतो, मला मुकेश पण खूप मनापासून साथ दिली, त्याचं पण अभिनंदन. मुकेश जसं कामाच्या बाबतीत प्रोफेशनल होता तसा राहायला पण. दिसायला हँडसम होता. टीचर आईबाबांचा एकुलता एक मुलगा. आई बाबा टीचर असल्यामुळे त्याच्यावर खूप चांगले संस्कार होते. सागर सहजासहजी कुणाचं नाव घेत नाही, पण हा मुकेश काहीतरी वेगळा होता. मुकेशला पण खूप भारी वाटत होतं त्याचं कौतुक सागर सर करत होते म्हणून. मुकेश घाबरून म्हणतो, सर. त्याचा घाबरलेला चेहरा बघून सागरला हसू येतं. तो हळू आवाजात म्हणतो, बोल मुकेश, काय बोलायचं आहे ते. सर, एवढा मोठा प्रोजेक्ट आपल्या कंपनीला मिळाला तर सेलिब्रेशन झालं पाहिजे. तोच तिथे केतन पण येतो आणि सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन करतो आणि सागरला पण मिठी मारून अभिनंदन करतो. केतन म्हणतो, या प्रोजेक्टसाठी सेलिब्रेशन नक्की होईल. सगळ्यांना खूप आनंद होतो. केतन मुकेशला म्हणतो, तुला पार्टीबद्दल सगळ्या डिटेल्स पाठवतो, पार्टीचं सगळं काही तू बघ. मुकेशला खूप आनंद होतो, हो सर नक्की. आज सागरमुळे ऑफिसमध्ये सगळे हॅपी असतात. संध्याकाळी घरी येतात. केतन तर आल्या आल्या घरात सांगतो, सगळ्यांना खूप आनंद होतो. सागर आणि केतन आईबाबांना मिठी मारतात. आईबाबा पण त्यांचं यश बघून खूप आनंदी असतात आणि त्यांना आशीर्वाद देतात, अशीच एकमेकांची साथ देऊन खूप प्रगती करा. घरात सगळे खूप हॅपी असतात. आतू स्वराला म्हणतात, स्वरा देवाजवळ दिवा लावून काहीतरी गोड ठेव आणि फ्रीजमध्ये पेढे आहे ते येताना घेऊन ये. हो आतू. आणि ती किचनमध्ये निघून गेली. सागर पण कुणाचं लक्ष नाहीये हे बघून तिच्या मागे जातो. स्वरा दिवा लावत असते. ते दोघे मिळून देवाला नमस्कार करतात. नमस्कार करून स्वरा फ्रीजमधून पेढ्यांचा बॉक्स बाहेर काढत असते आणि सागर तिला मागून मिठी मारतो. स्वरा त्याला म्हणते, अरे सागर काय करतोय, कुणी येईल ना, सगळे हॉलमध्ये आहे ना. स्वरा तू पण ना किती घाबरतेस, काही नाही येणार कुणी. स्वरा त्याचे गाल ओढत, सागर कसं जमतं रे तुला हे सगळं, by the way congratulation. Sagar पण तिचे गाल ओढत म्हणतो, नवऱ्याला असं कॉंग्रॅच्युलेशन करणार आहेस का? स्वरा गोंधळून, मग कसे करायचे? सागर पेढ्यांच्या बॉक्समधील एक पेढा त्याच्या तोंडात पकडतो आणि तिच्या चेहऱ्यासमोर चेहरा नेतो. स्वरा तर लाजून लाल होते आणि म्हणते, सागर तुझं आपलं काहीतरीच. त्याचं लक्ष नसतं तोपर्यंत ती पटकन पेढा खाते. सागर म्हणतो, स्वरा काय हे, जरा प्रेमाने. स्वरा किचनच्या बाहेर जात असते आणि पुन्हा आत येते. त्याच्या गालावर किस करते आणि हसत बाहेर निघून जाते. सागर पण हसत तिच्या मागे येतो. त्या दोघांना सोबत बघून सगळे हसतात. युक्ता त्या दोघांना बघून म्हणते, काय रे एवढा वेळ किचनमध्ये काय करत होता? तोच आतू म्हणतात, अगं ती तर दिवा लावायला गेली होती ना. तोच मानसी पण म्हणते, युक्ता ती तर पेढे आणायला गेली होती ना, पण सागर तू काय आणायला गेला होतास? सागर केसांमधून हात फिरवत दुसरीकडे पाहत, ते मी पाणी प्यायला गेलो होतो. युक्ता पुन्हा चिडवत, नक्की पाणी प्यायला गेला होतास की दुसरं काही करायला? सागर युक्ताकडे रागाने पाहतो आणि सोफ्यावर बसतो. स्वरा पेढे देऊन उभी राहते. सागर तिला त्याच्या शेजारी बसायला सांगतो. युक्ता ते पाहते आणि स्वराचा हात ओढून तिच्या शेजारी बसवते. सागरला आता युक्ताचा राग येतो आणि तो उठून तिच्याजवळ जातो आणि म्हणतो, तू ना आमच्या प्रेमामधील कबाबमधील हड्डी आहे.
त्याच्या बोलण्याचं युक्ताला खूप हसू येतं आणि ती त्याला म्हणते, हो माहिती आहे मला. तोच स्वरा तिला म्हणते, आज आम्हाला चिडवतेस काय? तुझं लग्न होऊ दे मग आम्ही पण चान्स नाही सोडणार. युक्ता दोघांना ऐकू जाईल एवढ्या हळू आवाजात म्हणते, तुम्ही दोन प्रेमी मला घाबरवता का? केतन पार्टीबद्दल सांगतो. ऑफिसच्या सगळ्या एम्प्लॉईला पार्टी द्यायचं ठरलेलं आहे. केतन म्हणतो, आपल्या ऑफिसमध्ये एक नवीन एम्प्लॉई आहे मुकेश, त्याने पण खूप मदत केली आणि म्हणूनच मी त्याला पार्टीची सगळी जबाबदारी दिली आहे. तो सागर पण म्हणतो, हो खूप मनापासून आणि मेहनतीने काम केलं त्याने. कामाच्या बाबतीत अजिबात हलगर्जीपणा नाही करत तो. खूप चांगला मुलगा आहे मुकेश. तो स्वरा म्हणते, आतू तो बघ त्या दिवशी आपल्या घरी आला होता, मी त्याच्या गाडीवर आले होते. ओ अच्छा, तो आहे का मुकेश? आतू म्हणतात. मुकेशची सगळी प्रशंसा करत होते आणि इकडे युक्ताच्या चेहऱ्यावर स्माईल येते. तीच स्वरा पाहते. स्वरा युक्ताजवळ जाऊन हळूच म्हणते, मुकेशचं नाव ऐकून कुणीतरी खूप हॅपी आहे वाटतं. स्वराचं बोलणं ऐकून युक्ता एकदम शॉक होते आणि खोकलायला लागते. आतू युक्ताला म्हणतात, हळू युक्ता, स्वरा पाणी दे गं तिला. स्वरा पाणी देते. युक्ता पाणी पिऊन शांत होते. केतन युक्ताला चिडवत म्हणतो, युक्ता तू कधी स्वयंपाक शिकणार गं? आता तुझ्या दोघं वहिनी बघ कसा स्वयंपाक करतात. ए दा, तुला हे स्वयंपाकाचं मध्येच कसलं सुचलं रे? केतन तिला चिडवत म्हणतो, अगं तुझं पण लग्न झाल्यावर तू तुझ्या घरी जाशील तेव्हा तुला पण करावं लागेल ना जेवण. ए दा, मी नाही करणार. आणि तुम्ही दोघं भाऊ आहेत ना, मग मला असा नवरा शोधा त्याला आधीच सगळं येत असेल. युक्ताचं बोलणं ऐकून बाबा म्हणतात, काय हे युक्ता, स्वयंपाक तर करावाच लागेल. आई तिच्या मुलांचं शांततेत बोलणं ऐकत असते आणि हसत असते. कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.